नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण तेहतीसाव्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद. हो हो या हं. आपली स्थिती कशी झाली आहे? मला काय साधायचंय हे माहीत नसताना मी साधन करू लागलोय. तुला साधायचंय काय असे जर कोणी विचारलं, खरंच गोंधळून जाईल ना. किती पारमार्थिक असू द्या, प्रापंचिक असू द्या, व्यावहारिक शहाणा असू द्या, तुला या जगापासून साधायचंय काय असं जर विचारलं तर त्याचं मनच त्याला सांगेल, तू ते म्हणतोस ते खरं नाहीच, हे त्याचं मन त्याला सांगेल. जे मला खरं साधायचं आहे काय माहीत नसताना मी साधन करतोय. खरं गंमत अशी होते आहे, साधन किती करतोय, जीवात जीव आहे तोपर्यंत साधन करतोय, पण काय साधायचं आहे माहीत नसल्यामुळे मला साधनं नाही म्हणून दुःख करतोय. ही स्थिती खरोखर सगळ्यांची आहे बरं का. पण ही झाली आहे कशी? मला साध्य कोणतं मला माहीत होतं. शास्त्री पंडित विद्वान लोक सांगतात, गर्भामध्ये सोहम असं सांगत असता तोच मी आहे या भावनेने तो आला. जन्म झाल्यानंतर तो रडतो आणि तो कोहम असं म्हणायला लागतो म्हणतात. त्यांची भाषा आहे बरं का, मला नाही माहिती यातलं. पण तो कोहम म्हणजे मी कोण म्हणायला लागला. आणि नंतर बाहेरच्या माणसाने सांगितलं, ही तुझी आई, हा तुझा बाप, हा तुझा भाऊ, हे तुझे, बाकीचे कुणी तुझे नव्हे. म्हणजे तो शिकायला लागला. असेल तर मी एवढ्या माझ्या मंडळींचा आहे, हे कुठपर्यंत? तर लग्न होईपर्यंत. नंतर तो म्हणतो माझा मीच आहे म्हणून. शेवटी तो माझा मी म्हणतो. मग सोहम म्हणायच्या ऐवजी मी देही आहे ही भावना उत्पन्न होते. ही आमची अशी फसगत झाली आहे. साहजिकच एक उदाहरण द्यायचं असेल, आम्हाला एखाद्या गावाला जायचं आहे, गावाला जायला निघालो, अमक्या गावाला जायचं आहे, तिकीट आम्ही काढलं आणि गाडीत बसलो. गाडी मोठी सोयीची गाडी होती, अगदी आरामाची गाडी, सुरेख गाडी. ते काहीतरी डबे चांगले मोठे असतात, त्यात कोणता डबा, त्यामध्ये सगळे बसलो, गप्पा गोष्टी झाल्या, खाणं पिणं झालं. पण इतक्यात मी जायचं कुठे हे मात्र तो विसरून गेला. जायचं कुठे विसरून गेल्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या. एकदम एकाने विचारलं, तुला जायचंय कुठे? तो गोंधळात पडला. जायचं कुठे हा प्रश्न कुठे आहे मग? अरे मग गाडीत बसलास का तर मग तू कुठेतरी जायचं असेल तर गाडीत बसला, पण कुठे जायचं हे माहीत नसल्या कारणानं ही आपली वेदांताची भाषा आहे. मग येरझाऱ्या सुरू होतात. जिथनं गाडी सुटते तिथे बसतो, जिथे थांबते तिथे थांबतो, पुन्हा निघाली की पुन्हा येतो आपला.
अशा येरझाऱ्या सुरू होतात. त्याला कुठं माहीत नव्हतं, पण तिकीट त्यांनी काढलेलं होतं. हे तिकीट जर कोणतं असेल, आपण मनुष्य जन्माला आल्यानंतर भगवंताची प्राप्ती हेच माझ्या आयुष्याचं ध्येय आहे हे समजूनच मनुष्याच्या प्राप्ती आलो. तिकीट काढलं ही गोष्ट खरी आहे, परंतु गाडीमध्ये सोयी म्हणा, दुःख म्हणा, सुख म्हणा, सुखाचा अतिरेक किंवा दुःखाचा अतिरेक हे आमच्या ध्येयाला विसरून जातं नेहमी. विषयाचं सुख अत्यंत मानलं तरी भगवंताला विसरेल, विषयाचं दुःख मानलं तरी भगवंताला विसरले. तेव्हा सुख आणि दुःख आम्ही का मानतो? सत्य विषय आहे ही भावना ठेवली म्हणून. नाहीतर दुःख आहे तर सुख, दोन्ही असत्याच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये माझं साध्य कोणतं मी विसरून गेलो आहे. आता ते साध्य साधायचं असेल त्या साध्याची आठवण करणं हे जरूर आहे खरं. आणि ही आठवण व्हायला उपयोगी जर असेल तर खरं भगवंताची कृपा हीच गोष्ट खरी आहे. असा कोणीतरी भेटेल, कोणीतरी सांगेल, ज्ञानेश्वरांसारखे कोणी भेटतात की जे सांगतात, अरे तू अमक्या ठिकाणी अमक्या गावाला निघालास, तू अजून इथेच कसं आहेस? अहो म्हणतो, आठवण होते खरी, असं असं झालंय खरं आहे. नंतर तो त्या आपल्या मार्गाला लागेल कदाचित, किंवा एखादा भुलला असेल तर म्हणेल हेच आहे तेच बरं आहे, कशाला आणखी कुठे भानगडीत जा, आहे विषयामध्ये सुख भोगतोय, आनंदात राहतोय म्हणतोय. अशा रीतीने आम्हाला साध्य, आमची वस्तू विसरून गेलो आम्ही. हे साध्य साधन राहावं हे पाहणं जरूर आहे खरं. एक उदाहरण द्यायचं असेल, मला यातलं माहीत नाही पण सांगतोय. गणिताचे दोन प्रकार आहेत. एक गणित घालतात आणि उत्तर काढा म्हणून सांगतात. उत्तर हे साध्य आहे. एक गणिताचं उत्तर देतील आणि गणित घाला असं म्हणतील. आधीच एक उत्तर दिलं गणिताला, अमकं उत्तर येत आहे, अमक्या अमक्या ह्याच्यामध्ये अमकं उत्तर येत आहे. तो वरचं तुम्ही गणित घाला. वरचं गणित घालणं हा प्रपंच आहे आणि परमार्थ म्हणजे उत्तराकडे लक्ष ठेवून वागणं हा परमार्थ आहे. ते उत्तर कोणतं आहे लक्षात ठेवून गणित घालायला लागलं तर नाना तऱ्हेची येतील, एकच गणित येणार असं नव्हे. उत्तर कोणी भागाकार घेईल, कोणी काही कमी करील, काहीतरी करील. प्रपंचामध्ये उत्तर मिळवण्याकरता आम्ही प्रपंचात सुख भोगू. कुणी पैशाने सुख मिळेल, पैशामागे लागेल, कुणी विषयात सुख मिळेल त्याच्या मागे लागेल. हे गणित घालत गेलोय, पण ते गणित चुकलं असल्याकारणानं उत्तर मात्र त्याचं आलं नाही कधी. त्याचं उत्तर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला, पण कोणाचं सुलट करायला लागलं तर उत्तर ते येईना कधी. म्हणून आनंद यातून कधी मिळाला नाही.
तेव्हा आम्हाला कसं करायला पाहिजे ते उत्तर नक्की ठरवून त्या उत्तरासारखं गणित घालत गेलं पाहिजे. उत्तर विसरलं की आमचं गणित बिघडलं. उत्तर जर कोणतं असेल तर भगवंताची प्राप्ती. ज्याला भगवंताबद्दल नसेल म्हणजे नास्तिक असेल तो म्हणेल अत्यंत समाधान आनंदरूप बनणं, समाधानरूप बनणं हे आम्हाला मिळवायचं आहे खरं. कोणत्याही प्राण्याला समाधानासाठी सगळ्या गोष्टी करतोय. आपण दोन्ही कसे आहोत? वाईट रीतीने वागणारे लोकसुद्धा त्यातून समाधान निर्माण होईल म्हणून वागतात. चांगली माणसंसुद्धा समाधान निर्माण व्हावं म्हणूनच वागतात वागतात दोन्ही. पण दोन्हीमध्ये चुकत जर असेल, दोघेही त्याला सत्यत्व देतात हे चुकतंय. दोघेही सत्यत्व देत आहेत. गाडीचं सुख पाहून इथे राहावंसं वाटतं हे बरोबर आहे, तर गाडीत दुःख राहून सुद्धा गाडी सोडून जाऊ नये असं वाटतंय, हेही दुःखच आहे. गाडीला सत्यता दिली, साध्य विसरल्या कारणानं साधन हेच सत्य आहे असं वाटायला लागलं आम्हाला. मग ह्याला जर उपाय कोणता जर असेल, तो उपाय आपल्या संतांनी सांगितला आहे, तो उपाय आहे खरा. एक लक्षात ठेवून यावेळी करायचं जरूर असेल तर माझं मला माहीत मी कसं आहे, मध्ये मध्ये आठवण होती खरी बुवा, असं असं झालं खरं, नंतर विसरून गेले. तू ह्याच्याकरता आहेस ही आम्हाला जाणीव नाही पटली. पण त्यांच्यावर म्हणजे संतांवर विश्वास मात्र असा खरा. ते सांगतात जे खरं आहे असं आम्हाला वाटतं खरं. ते सांगतात ते खरं असं वाटतं ना, मी जे करतो ते खोटं असं मात्र वाटत नाही. तेही खरं असं वाटतं. ते संत म्हणतात त्यात तू राहा, हरकत नाही, पण मी जे सांगतो ते खरं मानतोस ना, मग हे सांभाळून ते कर म्हणून त्यांनी सांगितलं. आणि ही त्यांची कर्तबगारी असेल तर ही अमुकच सोडून आलास तर माझ्याकडे ये असं न सांगताना तुला काय करायचं ते कर, त्या जोडीला मी सांगतो मात्र कर, एवढं मग मात्र त्यांनी सांगितलं. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आमच्याकडे एक डॉक्टर होते बरं का. ते अमेरिकेत कुठेतरी गेले होते. पुष्कळ वर्ष अमेरिकेत होते. फार हुशार मनुष्य आणि अगदी शहाणा मनुष्य होता. कोल्हापूरच्या बाजूला ते राहत असत. ते मला म्हणत, मला विद्येचं समाधान आहे पण विद्येच्या फळाचं समाधान नाही. पैसा नाही मला बरोबर मिळाला, हरकत नाही. आणि तोच मनुष्य चांगला असेल जो फळाच्या पैशाच्या मागे लागेल त्याला विद्येचं समाधान कधी मिळत नाही. तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, मला खरी पटली हं, हे शहाणपण आहे खरं. आणि माझं म्हणणं काय, मी त्यांना सांगितलं हेच मोठे मोठे सत्पुरुष हेच करत आलेत आजपर्यंत. त्यांनी काय सांगितलं, कोल्हापूरच्या जवळ एक मांडलिक म्हणून संस्थानिक होता. त्याला बीडी आणि तंबाखू ओढायचा अतिशय नाद असे. त्याचं पोट सगळं दुखून गेलं होतं अगदी. इथे मुंबई पुण्यात सगळीकडे दाखवलं तर प्रत्येकजण काय सांगे, तुम्ही हा तंबाखू सोडा, विडी ओढायचं सोडा की आम्ही औषध देऊ.
त्यांनी सांगितलं, आत्तापर्यंत मी जन्माला आल्यापासून चालू आहे, प्राण गेला तरी चालेल, हे याच्याशिवाय मला जगणं शक्य नाही असं म्हणायचा. आणि ते म्हणायचे, सोडल्याशिवाय तुला औषध नाही मिळायचं काही. सगळे सगळे गेले. हे डॉक्टर नुकतेच आले होते आणि त्यांनी म्हणजे संस्थानिकाने यांचं ऐकलं होतं नाव बिव, तेव्हा त्यांनी यांना बोलावून घेतलं. ते गेले, तपासलं, पण त्यांनी राजांनी सांगितलं, एक माझी अट आहे अगदी, मी तंबाखू ओढायचं सोडणार नाही कधी. तो म्हणाला, नका सोडू, कोण म्हणतो सोडा म्हणून, तुला सोडा म्हणून सांगत नाही, पण तुमचं मी ऐकलं तसं तुम्ही माझं ऐकलं पाहिजे, मी सांगेन तसं केलं पाहिजे. तो म्हणाला, ह्याच्याशिवाय तुम्ही काय वाटेल ते सांगा, वाटेल ते पैसे घ्या, वाटेल ते करा, पण तंबाखू ओढू नका म्हणून म्हणू नका, तेवढं करा म्हटले. मग त्यांनी काय केलं, तू तंबाखू ओढ, पण तू तंबाखू ओढायच्या वेळेला मी जी गोळी देतो ती तोंडात धर. त्या गोळीचा प्रकार काय होता, तंबाखूपासून जे विष निर्माण व्हायचं ते नाहीसं होत असे, ते त्यांनी द्यावं आणि औषध पाजावं. त्यामुळे विष घालवल्यानंतर प्रकृती सुधारली. तसं संत करतात. आम्हाला विषय सोडायला आम्ही तयार नाही, प्रपंच टाकायला तयार नाही. प्रपंच न टाकता हे सांभाळून काय करायचं ते करा. मग म्हणतात राम राम घ्या आणि काम करा. नाही, हेच करणं जरूर आहे खरं. त्यांचं सांगणं हेच असे, राम राम म्हटल्याने त्याचं विष बाधणार नाही आणि ते विष बाधणं कमी झालं की औषधाचा गुण येईल. आणि आपलं साध्य साधण्याकरता जर काही करायचं असेल ना, तर एक लक्षात ठेवून देऊ, त्याचा मी आहे जाणीव ठेवून आपण वागू. मी आज माझा आहे मला कळतंय, पण मी त्याचा ही जाणीव आपण ठेवून देऊ. त्याचा जोर इतका बलवत्तर आहे, अगदी काळोख, किती मिट्ट काळोख असू द्या, एक काड्याची पेटी नुसती ओढली तर काळोख नाहीसा होतो. तर भगवंताचं दिसणारं थोडंसं नामसुद्धा हे काम केल्याशिवाय कधी राहायचं नाही. म्हणून त्यांनी जे सांगितलंय, तू विषयात राहा पण दोन गोष्टी कर, जे तुला मान्य आहे ते तू कर. अनितीने वागणाऱ्या माणसाला सुद्धा अनिती काही मान्य नाही. तुला जे मान्य असेल ते तू कर, पण तुला जर ते वाईट वाटत असेल तर करू नकोस. तुला जर अनिती मान्य असेल तर तू कर, असं म्हटलं तरी असा मनुष्य जन्माला आला नाही. ज्याला अनिती मान्य असा नाही आला, मला सोडवत नाही म्हणेल, नाईलाजही म्हणेल, अनिवार्य आहे म्हणेल, काय करावं गुंतलोय, काय शंभर गोष्टी सांगेल तो, पण ते वाईट नाही असं म्हणणार नाही. कारण असतं तर लपवलंच नसतं त्याने, वाईट नसतं तर. तेव्हा तुला जे कबूल नाही ते तू सोड, कबूल आहे केव्हाही मनातनं एकच कर. अत्यंत अनितीने वागतो आहेस ते नीतीने वाग, आणि त्या नीतीने वागण्यात तुला किती प्रपंच सत्य वाटू दे, बाकीचे कुठलं असू दे, भगवंताचं नाम विसरू नको. मग जसं त्यांनी त्या विडीचं विष नाहीसं केलं आणि औषध घातलं, तसं काम झाल्याशिवाय राहायचं नाही. गंमत काय होते, हे सोडल्याशिवाय ते मिळत नाही आणि ते मिळाल्याशिवाय ते साधत नाही. असं करून कधीच भागायचं नाही कधी. हां, तेव्हा आपला मधला मार्ग जर असेल ते असू द्या, पण हे माझं नाम घेणं सोडू नका, एवढं करा. आणि तेच तुम्ही सगळेजण करताय, मला माहीत आहे. आणि हेच चालू ठेवा बाळ. हं, या. प्रवचन चौतीस, आशीर्वाद. या हं बाळ, या बरं बाळ. पुष्कळदा आपण असं पाहतो, ज्या गोष्टी उपायालाच कारण आहेत त्याचाच अपाय कधी कधी घडतो. ही गोष्ट खरी आहे. अपाय घडतो याचा अर्थ त्याचा वापर निराळ्या अर्थाने जर केला तरच अपाय घडेल. परवा मला एकाने सांगितलं, एक मनुष्य वारला आणि त्याचं कारण त्यांनी झोपेच्या गोळ्या जास्त घेऊन मेला. जी झोपेची गोळी विश्रांती देईल, झोप आणील, तीच जर जास्ती घेतली तर प्राणही घेईल. हे जसं एकच उपायाची गोष्ट विनाकारण जर वापरली तर अपायाला कारण होते, तसंच आमच्यामध्ये स्थिती खरी आहे बरं का. ज्या वाणीने परमात्म्याचं नाव घ्यावं, ज्या वाणीने आपण जगात आपला उद्धार करून घ्यावा, त्याच वाणीने आपण लोकांची निंदा जर केली तर अधोगतीला जातो. आपण पाहतो मनुष्यांच्या मध्ये अत्यंत महत्त्वाचं जर कोणतं असेल, जे व्यवहाराला आणि परमार्थाला लागू असेल, आपण म्हणतो तो मनुष्य बोलून चालून बरा होता, म्हणजे त्याचं बरेपण त्याच्या बोलण्यावर अवलंबून आहे असं आपण पाहतो. व्यवहाराच्या नेहमी सगळ्याच गोष्टी खऱ्या असत नाहीत, पण मनुष्य पश्चातापाला असं पावतो, तो बोलून बरा दिसला पण शेवटी खरा नाही वाटला कधी, हे आपणही पाहतो. परंतु आपली चाल अशी आहे, बोलण्यावरून मनुष्याची कल्पना करता येते. जी वाणी परमात्म्याला आपण अर्पण करावी, भगवंताचं नाम घ्यावं, भगवंताची स्तुती स्तोत्र गावी, ती आपण निंदेला आणि विनाकारण काहीतरी खर्च करतो, हे किती वाईट असेल मला सांगा. म्हणजे जी गोष्ट उपायाला कारण आहे ती गोष्ट आम्ही अपायासाठी खर्च करतो, असं होत असतं खरं. आणि मला खरं असं वाटतं, ज्यांनी जिव्हा जिंकली त्यांनी अर्धा परमार्थ जिंकला म्हणायला हरकत नाही. जिव्हा जिंकणं म्हणजे काय, काय सांगतोय, ही अशी गोष्ट नव्हे. तुम्ही मनात वाईट विचार आणूच नका, ही काही आपल्या हातची गोष्ट नव्हे. जी आपल्या हातची गोष्ट आहे ती आपण जर केली नाही तर अपायकारक आहे खरी. आपल्या हातची कोणती आहे? जी आपल्याला आपल्या कर्मानं करता येईल. कर्म करून ते आम्हाला भागेल. बोलणं हे कर्मच जर असेल तर ते कर्म करणं आपल्या हाती आहे खास. ज्यांनी वाचा सांभाळली त्यांनी खरोखर सांभाळलं. आपलं हे कसं आहे, प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीला सांगड घालणार आहे, दोन्हीला हितकारक आहे. आणि वाचा ही बुद्धी जी आहे ती दोन्हीला हितकारक आहे. मनुष्याला खाण्याची अत्यंत लचक म्हणजे चटक जर लागली तर ज्या खाण्यानं जीवन जगतो त्याच खाण्यानं मनुष्याला अजीर्ण होऊन मनुष्याला बाधतं, एवढं आपण पाहतो. म्हणून जिभेवर ताबा ठेवायचा असेल दोन गोष्टींनी आहे. जिभेचं काम असेल तर दोन आहेत, एक खाणं आणि बोलणं. खाण्यामध्ये सुद्धा सात्विक अन्न खावं, ज्या सात्विक अन्नानं भगवंताकडे माणसाला लक्ष लागेल. अन्नासारखी बुद्धी होते आपण म्हणतो ना.
ज्याचं अन्न खाल्लं तशी बुद्धी होते असं आपण म्हणतो. मग असं अन्नच खावं की ज्यानं भगवंताकडे चांगली बुद्धी होईल. असं होईल तर खाण्यानं मनुष्य अत्यंत लाचार होतो. एखाद्याला जर खायला प्यायला चांगलं घातलं तर मनुष्याची वृत्ती त्याच्याकडे वळल्याशिवाय राहायची नाही. आता परमात्म्याला हा नियम लागू नव्हे, पण परमात्मा जेव्हा शिष्टाईला गेले तेव्हा दुर्योधनाकडे जेवायला गेले का नाहीत? कदाचित त्यासारखी बुद्धी होईल की काय कुणास ठाऊक, म्हणून त्याच्याकडे गेले नसतील. हा भगवंताला नियम लागू आहे असं नव्हे, परंतु खरोखर जर पाहिलं अन्नाला अत्यंत महत्त्व आहे. आपण करतोय काय, याचा संबंध काय? आपण म्हणतो अशा जगात कितीतरी गोष्टी आहेत, एकमेकांचा संबंध आम्हाला कळला नाही म्हणून तो बरोबर नाही आम्ही म्हणतो. प्रत्येकाचे संबंध खरोखर आहेत. दृष्टीने पाहणं, कानानं ऐकणं, हुंगणं बिंगणं याचे परिणामसुद्धा आमच्या मनावर झाल्याशिवाय कधी राहायचे नाही. कधी दृष्टीनं आपण एखादी गोष्ट पाहिली तर मनावर त्याचं बिंब उमटल्याशिवाय कधी राहत नाही. आमच्या ह्याच्या म्हणजे मनावर इतकी काही पुटं बसलेली आहेत, ती बोलण्यानं बसलेली आहेत, ऐकण्यानं बसलेली आहेत, पाहण्यानं बसलेली आहेत. ती विलक्षण काही असं गोंधळ होऊन गेलाय की त्याचा आमच्यावर परिणाम मनावर झाल्याशिवाय कधी राहत नाही. तेव्हा बोलणं चालणं, बोलणं काही झालं तरी ते काय पाहावं, काय बोलावं, काय ऐकावं याच्यावर सुद्धा मनुष्याने खरं लक्ष ठेवणं जरूर आहे. असंच ऐकावं की ज्यांना भगवंताचं प्रेम येईल, असं राहावं ज्यांना भगवंताचं प्रेम आतून उत्पन्न होईल, असं बोलणं चालणं आपलं असणं जरूर आहे खरं. म्हणून याला जर पहिल्यांदा पाहायचं असेल तर जिभेवर ताबा ठेवणं जरूर आहे खरं. जिभेचा ताबा मी सांगितलं दोन तऱ्हेचा आहे, एक खाण्याचा आणि बोलण्याचा. एक खाण्याचं मी सांगितलं ह्याचा परिणाम, डॉक्टरकडे कोणीही केव्हाही जा, अजीर्णानं पोट बिघडलंय म्हणतो, अजीर्णानं आजार झालाय म्हणतो. देहसुद्धा आपल्या खाण्यानं बिघडतो आणि केवळ देहाचं नव्हे परमार्थात सुद्धा आपल्या बोलण्यानं अत्यंत घात होतो. मनुष्याला अत्यंत वाईट सवय जर कोणती असेल, जी सवय आहे कळतही नाही बरं का, हे इतकं स्वाभाविक बनून गेलंय की मी काहीतरी करतोय असं कळतही नाही कधी. आणि ते जर कोणतं असेल तर निंदा आहे. मी तर म्हणेन की निंदेसारखं दुसरं कोणतं वाईट नुकसान करणारं कोणतं नव्हे. जसं भगवंताचं नाव कुठेही घेऊन पावन करता येईल तेव्हा तसं अधोगतीला जायचं दुसरं काही करायला नको, निंदा करणं पुरे होईल इतकं. इतकं निंदेचं वाईट आहे खरं. निंदेमध्ये होतं कोणतं, त्याच्यामध्ये दोष आम्ही स्थापित करतो आणि नंतर आम्ही निंदा करतो. तोच दोष त्याच्यामध्ये आहे की नाही कोणास ठाऊक, आम्ही द्वेषानं हा दोष त्याच्यात आहे ही कल्पना करणार आणि त्याची आम्ही निंदा करणार आणि त्या निंदेनं तो दोषी असेल की नाही कोणास ठाऊक, पण हा मात्र दोषी बनतो यात शंका नाही कधी. एका शाळेमध्ये एक मुलगा तोत्रा बोलत असे नेहमी. शाळेत गेला की तोत्रा बोलायचा. त्याची आजूबाजूची शाळेतली पोरंही त्याला नावं ठेवायची. तो घरी येऊन आईला सांगायचा, मला मुलं नावं ठेवतात.
मी शाळेत जावंसं मला वाटतं, पण नावं ठेवतात, मी कसं करू? आईने सांगितलं, बाळ त्याला उपाय नाही, आपल्या हातचा काही दोष नाही हा, तू असं कर. त्याला काही तिने औषध बिवषध दिलं, अक्कलकाढा दिला, असं काहीतरी त्याला औषध दिलं. तो मुलगा हळूहळू सुधारू लागला. पण त्याला जे वेडावीत होते ते मात्र तोत्र बोलू लागले. मग तशी आमची निंदकाची स्थिती आहे. ज्याची मी निंदा करतो तो खरा चांगला आहे की वाईट आहे कुणास ठाऊक, पण त्याच्या निंदेच्या विषयाचं मी चिंतन केल्यामुळे ज्याचं चिंतन करावं ते रूप बनतं आणि हा मात्र पडतो, ही गोष्ट खरी आहे. तेव्हा आपण निंदा करणं हे अत्यंत टाळणं जरूर आहे खरं. निंदेनं कधी प्रपंच सुधारतो असं नाही. आपलं म्हणणं काय आहे, ज्यात प्रपंचात बिघाड होईल ते करायचं नाही. मग ज्यात प्रपंचात बिघाड येत नाही ते हट्टानं करायला कुठे अडचण आली? पहिली पायरी असेल तर निंदा न करणं हे खरी आहे. ही दुसरी गोष्ट करावी. तिसरं जर खरं कोणतं असेल, वाचेसारखं गोड खरं कोणतं नाही. जगाला जर जिंकायला उत्तम मार्ग असेल तर गोड वाणी आहे, बाकीचं खरं नकोय. ज्याला गोड वाणी साधली ही एक प्रकारची कला आहे, ही भगवंताची कृपाच आहे खास. ज्याच्याजवळ गोड वाणी आहे तो जग जिंकेल. पैशानं जे होणार नाही, सत्तेनं जे होणार नाही, विद्येनं जे साधणार नाही ते गोड वाणीनं खात्रीनं साधेल. ही गोड वाणी उगीच येईल असं मात्र नाही बरं का. त्या गोडीला निस्वार्थपणाची गरज आहे, भगवंताची गरज आहे, तरच गोड वाणी येईल, नाहीतर नाही येणार कधी. तुम्ही संतांचं एखादं, तुकाराम बुवांचं किती कठोर त्यांनी अभंगात लिहू द्या, त्यांच्या मागं गोडवा आहे खरा, त्यांच्या मागं प्रेम आहे, हे नाही आपल्यामध्ये येणार कधी. ती गोड वाणी बोलणं अत्यंत जरूर आहे. मनुष्यानं अत्यंत निश्चय जर करायचा असेल तर असा निश्चय करावा, कोणाच्या अंतःकरणाला धक्का लागेल असं कधी न बोलावं कधी. हे अत्यंत हानिकारक आहे बरं का. सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे, हृदयस्थ सर्व परमात्मा आहे. कोणाच्या हृदयाला जरी आपण बोललो तरी भगवंताला पोचल्याशिवाय कधी राहायचं नाही. कोणाचं अंतःकरण दुखलं असं कधी कधी बोलू नका. ही की नाही वाचेची एक तपश्चर्या आहे. मी सांगतो बरं बाळ, मी सांगतो म्हणजे खरं माझं आहे म्हणून नव्हे. सगळ्या ग्रंथामध्ये तुम्ही जर पाहाल, वाचिक तपश्चर्या ज्याला साधली ना त्याला खरोखर पुष्कळ काम साधलं. वाचेची तपश्चर्या असं म्हणतात, आपण म्हणतो बरं का. त्याच्या बोलण्यामध्ये तो बोलेल तसं होतं. वाकसिद्धी आहे म्हणतात. वाकसिद्धीला मोठी तपश्चर्या नको आहे. वाकसिद्धीला मला तर खात्रीनं असं वाटतंय, एक वर्षभर जर मनुष्यानं असा नियम करील, कोणाचं अंतःकरण दुखवायचं नाही, शक्य ते इतकं भगवंताच्या नामात मी राहीन असा विचार केला तर वाकसिद्धी यायला फारसं कठीण लागायचं नाही कधी. वाचासिद्धी काय मोठी फारशी कठीण सिद्धी आहे असं नव्हे, पण हे साधणं मात्र खरोखर जरूर आहे खरं.
आणि हे आपण जर खरोखर जर पाळलं ना तर आपण अपाय जो करत आलोय, सगळ्यांचं म्हणत नाही हां, अपाय जो होतो तो अपाय होणार नाही खास. जी गोळी आपण झोपेसाठी आणि विश्रांतीसाठी घ्यावी ती जर जास्त घेतली तर जसं प्राण घेतं तसं याच्यामध्ये होतं की आपली वाणी भगवंता वाचून दुसरीकडे निंदेकडे जर गेली तर अपायकारक मात्र होईल खास. मी सांगतो खरं ना. तेव्हा तुम्ही सर्वांनी असा निश्चय करा की भगवंताचं स्मरण करण्याचा निश्चय करा, म्हणजे दोन्ही कामं होतील. भगवंताचं नाव कसं आहे, घाण नाहीशी करते आणि सुधारणा लवकर करते. हे दोन्ही गोष्टी भगवंताचं नाम करते. मी सांगतो खरं ना. त्या नामामध्ये आपण आपण वाहून घ्या. गोड असावं, अत्यंत मर्यादेशील असावं. मर्यादेसारखं खरोखर भूषण कोणतं नाही. मर्यादशील असावं. वाणी कशी गोड आणि सुंदर असावी की कोणाला न टाचावी कधी. लोणी डोळ्यात घातलं तरी खुपत नाही, तर बोलणं असं असावं की कोणाला न खुपावं. पण गोष्टी खऱ्या आहेत. खऱ्या गोष्टी बोलायला थोडंसं खुपावंसं वाटायला लागतं, पण खरी गोष्ट ज्याला कळली त्याला खुपल्याचा आनंदच होतो एक प्रकारचा, बरोबर. म्हणून माझं म्हणणं काय, तुम्ही हे अशी वाणी शुद्ध करा. तसं जग जिंकायला दोन गोष्टी व्यवहारात करा. कोणाचं अंतःकरण दुखेल असं बोलू नका. आणि परमार्थाला जर प्राण कोणता असेल तर वाणीनं भगवंताचं नाम घेणं हा परमार्थाचा प्राण आहे. मी सांगतो बरं बाळ, या दोन गोष्टी करा की घर बसल्या परमात्म्याची कृपा होईल. हा माझा भरोसा बाळगा बरं बाळ. हा भरोसा मानला तर प्रत्येकाचा अनुभव खरा होईल. तेव्हा प्रत्येकाने करावं आणि अनुभव घ्यावा असं मला वाटतं बरं बाळ. पुरे आता ना, आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.